मोदी येतय, मोदी येते, मोदी 100% लिहून घ्या कोऱ्या कागदावर.
हा, मोदी येते. लोक हा, कुठून आलात?
टाकळगाव.
टाकळगाव. थांबा थांबा थांबा, गडबड नका करू.
मोदीच्या मागे राहणार, दुनिया काही हुकूम करतो, आमचा मोदी पक्का.
हा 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 हा, मोदी पक्का. इकडे करा जरा तोंड. कुण्या गावच्या हो की?
टाकळगाव.
टाकळगाव. काय आता लोकसभेचं इलेक्शन आलंय, माहित आहे का?
माहिती आहे.
कुणाकडे हाय आता हवा सध्या मग?
वातावरण सध्या हा
हा, हवा कुणाकडे आहे आता?
सध्या बीजेपी झाले हो, बीजेपी सध्या.
हा, या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा. बाबा, आप तो होटल वाले दिख रहे, ठहरो.
हाँ,
क्या चल रहा है अभी? लोकसभा का इलेक्शन आ रहा है, हवा किसकी है अभी?
लोकसभा के इलेक्शन के मोदी मोदी मोदी.
हाँ, क्या आता लोकसभेचं इलेक्शन आहे आता, मग कुणाला आहे कल, कुणाकडे आहे?
हा, बघू आता कोणाकडे तरी.
तरी का असेल की आता कुणाची हवा?
नाही नाही, आज सध्या नाही. आता चालल्याशिवाय काय करा.
हा, आता जरा इथे येतो. नाव काय आहे?
दयाराम पांचाळ, रेणापूरच्या.
कुणा गावचे हो की? रेणापूरचे.
हा
आता लोकसभा हा इलेक्शन आहे, माहित आहे का?
हा हा.
7 तारखेला निवडणूक आहे. काय मग कल कुठं आहे सध्या, हवा कुणाची आहे?
हवामान आता ते काय जनतेचं काय सांगा आता तसं आता.
तुमची हवा हो, जनतेत जाऊ द्या.
त्या 2.5 वर्ष त्या गेले कोरोनात, 2.5 वर्ष त्या लाताळीत गेले.
हा हा
ही त्याला ती त्याला ती त्याला, ह्याला वड ह्याला वड.
हा हा,
हा, आता आम्ही काँग्रेसला मतदान करणार.
काँग्रेसला.
कोळगाव.
कोळगाव इलेक्शन आहे, माहित आहे का?
आहे की
काय मग कल कुणाकडे आहे सध्या?
सध्या आम्ही का शेतकऱ्याला काय नाही, कोणाकडे बी नाही, मोकळे.
मोकळे हो का आता मतदान? नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय जनमनतक मराठी. सध्या संपूर्ण देशभरामध्ये लोकशाहीचा उत्सव सुरू आहे आणि आता निवडणुका तोंडावर येऊ घातल्यात. आता नेमकी आपल्या लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये हवा कुणाची आहे आणि कल कुणाकडे असणार आहे, आपण या संदर्भात आपण आज आहोत रेणापूर शहरामध्ये. रेणापूर शहरामध्ये आठवडी बाजार भरतो. आता इथे येण्याचं असं कारण होतं की आठवडी बाजारामध्ये बऱ्याच गावचे लोक या ठिकाणी एकत्र येतात आणि त्यांच्या भूमिका आपण एकंदरीत विचारण्याचा प्रयत्न करणार. काय नाव सांगा तुमचं.
बाळासाहेब राठोड.
काय सध्या शिक्षण करताय, शेती करताय, काय
सध्या शेती चालू आहे.
शेती करताय?
हा,
काय वाटतंय सध्या लोकसभेचं इलेक्शन तोंडावरती आलंय, कल कुणाकडे आहे?
भाजपकडे.
भाजपकडे आहे.
हा,
लोक तर म्हणतात की आता भाजपची सत्ता येणार नाही, पुन्हा कारण आता सत्तांतर होणार आहे, असं काय?
नाही, भाजपकडेच चालू आहे सध्या. चालेल.
मोदीने काय काय सुविधा दिली?
2014 पासून चांगली सुविधा केल्या मोदींनी. हा,
परत मोदी सत्ता येणार.
हो येणार.
तुमचं नाव काय?
माझं नाव बालाजी कुमार चव्हाण.
काय करतो आपण?
माझं शिक्षण चालू आहे.
शिक्षण. काय वाटतंय, लोकसभा आहे आता मतदान आहे, लोकशाहीचा उत्सव सुरू आहे.
आता वाटतं यंदा बीजेपीला मतदान कुणी देऊ शकत नाही.
हा,
काँग्रेस सरकार येईल.
काँग्रेसचं सरकार आहे, पण आता बीजेपीनं बऱ्याचपैकी विकासही केलायच की.
काय नाही, आमच्यासाठी तर काय केलं नाही.
हम्म
शेतकऱ्यांसाठी आमच्या लातूर जिल्ह्यासाठी काय केलं नाही.
हम्म हम्म बाबा काय नाव आहे? नाव काय आहे?
जगन्नाथ रेड्डी, काम खेळ.
कुठल्या गावच्या? कामखेडाचे. आता मतदान आहे आता लोकसभेचं.
हो आहे.
काय आहे मग हवा तिकडे गावाकडे?
भाजप.
भाजप आहे का?
आहे.
काय दिलं भाजपनं?
शेतकऱ्याला केवायसी 2000 रुपये दिले, त्याच्यामुळे सुखी आहे लोक, शेतकरी लोक.
काय दिलंय? हा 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 जा. हम्म हम्म हम्म
एवढा
एवढा आहे मतदान. आता सत्ता वरी मोदीची ना?
सत्ता मोदीचीच येणार, 100% येणार.
100%.
हो.
7 तारखेला मतदान आहे, माहित आहे का?
हो.
हे एकंदरीत आपण या सगळ्या भूमिका विचारणा करणार आहोत. अनेकांचे जे आहेत प्रश्न. आपल्यासोबत एक शेतकरी आहेत. कुठून आलात बाबा?
खरोळा खरोळा.
खरोळा. काय म्हणतोय मग सध्या आता इलेक्शन आहे?
इलेक्शन आहे, मोदी येतय.
हा, मोदी येतोय.
मोदी येतय, मोदी.
लोक लोक हा, लोक तर म्हणतात का आता ह्यावेळेस सत्ता बदल होणार आहे म्हणून.
100% लिहून घ्या कोऱ्या कागदावर. सत्ता कुणी बी बदल केली तर काय करायचं त्याला?
हा हा.
मोदीच येणार झाला.
शेतकरी आहात का तुम्ही?
शेतकरी आहे.
हे शेतकरी आहेत आणि असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना मोदी सरकारने किंवा जे सत्तेमध्ये सरकार होतं त्यांनी काय केलं नाही मग.
बक्कलचा अजून किती करायचे?
हा.
अर्ध तिकीट केलंय.
हम्म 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 हम्म.
हा, 2-2 हजार महिन्याला आहे ते 6 महिन्यात पुन्हा पगार, अर्धे पगार द्यायले तर अजून काय पाहिजे?
आता लातूरचे खासदार कोण होणार? कोण?
कोणी बी होईल ते, त्याचं काय, पण ते मोदी येणार वरी.
हा, मोदी येणार.
हा.
अजून आपल्या सोबत काही आहेत, आपण त्यांच्याकडनं या ठिकाणचे. बाबा नाव काय?
कैलास चोरमध्ये
काय कुठून आलात?
टाकळगाव.
टाकळगाव. थांबा थांबा थांबा, गडबड नका करू. काय सांगाल सध्या आता लोकसभेच्या निवडणुका लागल्यात, कुणाची हवा आहे? हवा कुणाची आहे?
काय काय सांगा?
नाही आहे कुणाची हवा?
मोदी मोदी मोदी.
मोदीची आहे का?
हा,
काय वाटतंय मोदीनं 10 वर्षात काय केलंय?
भरपूर केलंय काही.
भरपूर काय केलंय का? अजून आपल्या सोबत काही आहेत, आपण ह्या सगळ्या घडामोडीच्या जे आहे ते आपण ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. बाबा शेतकरी आहेत का?
शेतकरी नंबर 5 एकर.
किती आहे शेत? 5 एकर. काय वाटतं आता लोकसभेचं इलेक्शन आहे?
हा, आम्ही मोदीच्या मागे राहणार.
हा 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 हा.
दुनिया काही हुकूम करतो, आमचा मोदी पक्का.
मोदी पक्का.
हा, मागे राहणार नाही.
आता पण लोक म्हणते शेतकऱ्यासाठी मोदी सरकारनं काय केलं नाही म्हणून.
म्हणतात लोक लोक मोदीने केले ते कोणी चाललं नाही माणसात.
हम्म, हम्म, हम्म. काय काय तुम्हाला तर काय सुविधा भेटल्या मोदींच्या?
बाबा बाबा, त्याचं काय केलं नाही त्यांना.
हम्म
कोपन फुकट आहे, 2000 फुकट आहे, सगळं थाट आहे.
हम्म हम्म. मग आता मोदीच, पुण्यांदा मोदी.
मोदी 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 कोरड्या हिरीत उडी टाका म्हणजे कोरड्या हिरीत उडी टाकायची.
हा पक्का.
हा, हे पक्का. हा, आता मुलाखत बी घेऊ नका बस.
<laughs>
हिळभर घेतला तीच आहे.
या लोकांच्या भावना आहेत. हा. या गोष्टी माहित नसतात. आपण हे विचारण्याचा ह्यासाठी प्रयत्न करत असतो की एकूणच तालुक्यात नेमकं काय आहे, म्हणजे लोकांच्या मनात तरी काय आहे सगळं. बाबा नमस्कार, इकडे करा जरा तोंड. कुण्या गावच्या हो की?
टाकळगाव.
टाकळगाव. काय आता लोकसभेचं इलेक्शन आलंय, माहित आहे का?
माहिती आहे.
कुणाकडे हाय आता हवा सध्या मग?
का वातावरण सध्या? हा.
हा, हवा कुणाकडे आहे आता?
सध्या बीजेपी चालेल.
हा, काय केलं बीजेपीनं 10 वर्षामध्ये असं आता बीजेपी म्हणाला?
बीजेपी चालेल. तसं वातावरण लोक म्हणले ऐकायला आम्ही काय
तुमचं काय हा गावात काय?
सगळ्याच्या विचारासारखं चालतंय आमचं.
हा, पुन्हा मोदी आहे म्हणा की.
सगळ्यांनी असेल तसं.
हा,
हो.
हे <clears throat> लोक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा. आपल्यासोबत अजून काय आहेत? कुठून आला बाबा?
टाकळगाव.
काय सांगाल आता सध्या लोकसभेचं इलेक्शन आहे?
लोकसभेचं इलेक्शन आहे तर मोदी साहेबावरच लोकांचा प्रतिकार आहे.
म्हणजे प्रतिसाद आहे.
हा,
काय सांगाल तुम्हाला मोदी साहेबांच्या काय वैयक्तिक योजना तुम्हाला लाभ भेटला का, किंवा त्यांना का मतदान करायचंय?
त्यांना का मतदान करायचं म्हणजे प्रत्येकाच्या मनामध्ये त्यांचीच ही बसलेली आहे भावना, त्याच्यामुळं ते काही करतील त्यांच्याच मागं राहावं असं प्रत्येकाचं मत आहे.
हम्म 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 मत आहे. पुन्हा एकदा कोण आता, काँग्रेस येणार की भाजप येणार?
भाजप येणार.
भाजप येणार. बाबा तुमचं नाव?
हो, माझं नाव रमाकांत, टाकळगावचे.
कुठल्या गावच्या? काय घेतलं, बाजार घेतला वाटतं?
हो, घेतलं.
काय म्हणताय मग? ही शेतकरी आहेत वाटतं तुम्ही तर.
हो, शेतकरी आहे.
काय हवा असेल आता? हवा कुणाची आहे आता लोकसभेत?
हवा आता भाजपचीच आहे.
भाजपचीच आहे का? काय केले आता ते जे सत्ताधारी काँग्रेस तर म्हणते आता दोन्ही पक्ष आहेत एकत्र लढायला, ते म्हणतात की शेतकऱ्यासाठी काय केलं नाही भाजपनं, पण परत मोदी कसं काय?
भरपूर योजना घेतल्या मोदी साहेब, भरपूर घेतल्या की योजना.
हा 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 काय तुम्हाला वैयक्तिक लाभ त्याचा?
वैयक्तिक लाभ म्हणजे काय, गॅसची योजना असेल, रस्ते केले चांगले, अशा भरपूर योजना त्यांनी राबवल्या.
हम्म हम्म लातूरचे खासदार कोण आहेत ते आता जे उभे टाकलेत ते माहित आहेत का?
पहिले आहेत वाटतं ना शिंगाणे,
हा हा, शृंगारे आता पण तेच आहेत.
आता पण तेच आहेत.
हम्म हम्म हम्म. अजून आपल्यासोबत काही आहेत, आपण त्यांच्याकडनं प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण ह्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा, बाबा आप तो होटल वाले दिख रहे हैं, ठहरो, क्या चल रहा है अभी?
हाँ हाँ हाँ।
लोकसभा का इलेक्शन आ रहा है, हवा किसकी है अभी?
लोकसभा के इलेक्शन के मोदी मोदी मोदी।
हाँ, क्या किया मोदी ने अभी? मोदी बोल रहे हैं.
विकास किया ना, और क्या किया?
हाँ,
हाँ, विकास किया ना,
क्या किया? ऐसे कोई स्कीम मिली आपको?
रोड बना,
हाँ
सब मिल रहा है।
हाँ, अभी फिर से मोदी.
हाँ, और क्या चाहिए? फिर से मोदी.
हे रेणापूरमध्ये आहेत आणि रेणापूरच्या बाजारामध्ये आपण इथं प्रतिक्रिया घेण्याचं कारण काय असतं की ह्या सगळ्या गावाचा हा आठवडी बाजार असतो आणि आठवडी बाजारामध्ये प्रत्येक गावचे इथं लोक येत असतात. आपला तो आठवड्याचा बाजार खेळ. बाबा नाव काय?
सर्जेराव सलगर, घनसरगाव.
कोण्या गावच्या हो की? घनसरगाव. काय वाटतंय आता लोकसभेचं इलेक्शन आहे आता, मग कुणाला हाय कल, कुणाकडे आहे तरी असेल की आता कुणाची हवा?
हा, नाही चांगलं वाटतंय. हा, बघू आता कोणा तरी. नाही नाही, आम्ही सध्या नाही. आता चालल्याशिवाय काय कराय?
हा, आता 10 वर्ष मोदी सरकार होते की,
हाय मोदी सरकार सध्या, पण आता कुणाचं येतं कुणाला
मग काही विकास विकास केला नसेल का त्यानं?
केला नाही का? नाही कुठं.
हा हा, मग मतदान
हा, मतदान आता अजून काय ठरलेलं नाही.
ठरलं नाही. आपण ह्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचं कारण असं असतं की आपण ज्या घडामोडी त्या रिअल ग्राउंडच्या घडामोडी आहेत. बाबा जरा इथे येतो. नाव काय आहे?
दयाराम पांचाळ, रेणापूरच्या.
पुण्या गावचे आहो की रेणापूरचे?
हा
आता लोकसभा हा इलेक्शन आहे, माहित आहे का?
हा हा.
7 तारखेला निवडणूक आहे. काय मग कल कुठं आहे सध्या, हवा कुणाची आहे?
हवामान आता ते काय जनतेचं काय सांगावं आता तसं.
आता तुमची हवा हो, जनतेत जाऊ द्या.
आता आमची तर हवा काय सांगावं आता, सगळ्याच तर जावं लागते आम्हाला आता.
<laughs> हा नाही तरी आता 10 वर्ष मोदी होता की.
आता जास्त थोडं काही पंजाबमुळे लोक आता कुणाचं माग जावं कळा मार्ग नाही आता असं व्हायला.
हा, आता इकडे तर रमेश आप्पा आहेत की, रमेश आप्पांना काय, रमेश आप्पा आहेत की इकडे रेणापूरकडे?
हा हाय तर पण काही लोक इकडं म्हणते, काही लोक तिकडं म्हणते, आता असं होते.
हा, तुमचं तुमचं मत.
आमचं मत काय पहिलं आहे त्याच्याकडेच वाच मत चाललंय आमचं, असं आहे.
हा हा हा. लोक सांगायला घाबरत असतात, त्याचं कारण काय असतं की काय सावध उत्तर देत असतात. सावध उत्तर दिले की आपण वाचत असतो आणि आपण वाचले की आपली भूमिका समोर लोकांना कळत नसते, त्यासाठी सावध उत्तर देण्याची हे असतात. आपल्यासोबत काही तरुण आहेत. बाबा नमस्कार, काय नाव? नाव काय?
काय झालं?
नाव नाव सांगा नाव.
आता तुकाराम चव्हाण, रेणापूर.
पुण्या गावच्या? रेणापूरचे. काय मग सध्या आता इलेक्शन आहे, हवा कुणाची आहे?
आता इलेक्शनला जा, आता इलेक्शनला.
हे यही अशा ह्या लोकशाहीमध्ये अशी काही लोक आहेत ज्यांना या पूर्ण लोकशाहीचा जो उत्सव असतो त्यामध्ये मतदान करायचं असतं आणि आपल्या एका मतामुळे पूर्ण या देशाचा बदल होत असतो आणि फरक पडत असतो. मात्र काही लोक गांभीर्याने घेतात, मात्र काही लोक गांभीर्याने घेत नाहीत. आपण असंच अजून एक दोघांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तिकडून घ्या, आवाज येईल का पण त्यांचा? हा, राम राम.
राम राम.
काय मग कुठले आव की?
खरोळा.
खरोळा.
हो.
सध्या इलेक्शन आहे काय सध्या हवा कोणाची आहे?
आहे की मग. हा बा, आता का शेतकऱ्याचं म्हणणार
हा
5 वर्ष त्या अडीच वर्ष त्यात गेले कोरोनात, 2.5 वर्ष त्या लाताळीत गेले.
हा हा
ही त्याला ती त्याला ती त्याला ह्याला वड ह्याला वड.
हा हा.
हा, आता आम्ही काँग्रेसला मतदान करणार.
काँग्रेसला. आता मोदीची हवा नाही म्हणा की मग?
नाही, मोदी जितकं सगळं सारा देश ती फोड ती फोड ती फोड ती फोड काय आहे त्यामध्ये?
मोदीची हवा नाही म्हणा की. हा हा.
हा,
आता मोदी सरकार म्हणते लय विकास केला म्हणून.
आज कशाची विकास केलाय?
हा,
हा, कशाची विकास केलाय?
आता रस्ते बांधले, शेतकऱ्याला एवढी सुविधा दिली म्हणताय मग.
हा, कुठला दिला सुविधा? काहीच नाही साहेब.
हा,
आमच्याकडे इमारती आहे, पुन्हा वगळलं गाव आमचं, रेणापूर तालुकाच वगळला आहे.
हम्म. मग आता कल काँग्रेसकडे आहे म्हणा की.
काही नाही, आम्हाला काही झालं नाही अनुदान यंदा.
हम्म.
हा, काही नाही, काही नाही.
ही परिस्थिती आहे या रेणापूरची. आपण जाणून घेण्याचा असा मुद्दा होता की काही जण म्हणतात काँग्रेसची सत्ता येईल, काही जण म्हणतात मोदी सरकार हे पुन्हा स्थापन होईल. बाबा, नाव काय की?
धनराज मांडोळे.
गाव?
मुरडव.
हा, कुठला तालुका येतोय?
मुरडव. रेणापूर.
काय आता लोकसभेचं इलेक्शन आहे, हवा कुणाची वाटते?
ते आम्हाला कळत नाही तेवढं हो.
निवडणूक काय वाटते की आता?
हाय.
मग कुणाला मतदान, कल कुणाकडे आहे?
बीजेपीच वाटाले हो.
बीजेपीच वाटायला का? हे बाजार आहे, बाजारामध्ये गडबड असते आणि या गडबडीमध्ये आपण लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत असतो. हे रिअल ह्या सगळ्या घटना आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. बाबा, नाव काय की?
ठोंबरे.
पुण्या गावच्या?
कोळगाव.
कोळगाव. इलेक्शन आहे माहित आहे का?
आहे की.
काय मग कल कुणाकडे आहे सध्या?
सध्या आम्ही का शेतकऱ्याला काय नाही, कोणाकडे बी नाही, मोकळे.
मोकळे हो का? आता मतदान तर करावं लागेल की, आता मतदान करणं गरजेचं आहे लोकशाहीला.
करावं लागेल भाजपला.
हा, काय केलं भाजपनं 10 वर्षात?
भाजपला. काय का
एखादी सुविधा?
सगळ्या सुविधा.
हा, हे आपण या बाजारामध्ये प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. कारण बाबा नमस्कार.
नमस्कार.
पुण्या गावच्या?
हनुमंतवाडी.
हनुमंतवाडी. सध्या इलेक्शन आहे, कल कुणाकडे आहे मग?
बर. हा,
कुणाचा कल आहे सध्या? आता सध्या काय चालू आहे चर्चा?
चर्चा काय नाही अजून काय नाही.
हा, तरी उग आता मतदान करायचं म्हणून कल आता ते तर कळत असेल की.
पुन्हा बघायला आता आता काय
हा, मतदान किती तारखेला हे तर माहित आहे का?
काहीच माहित नाही अजून.
7 तारखेला मतदान आहे, 7 तारखेला.
बर बर.
हे लोक आहेत लोकसभेच्या इलेक्शन मध्ये जे मतदारांना जी जनजागृती करायची असते किंवा त्या लोकांपर्यंत पोहोचायचं, जास्तीत जास्त मताचा टक्का वाढला पाहिजे असं प्रशासन वेळोवेळी सांगते आणि प्रशासन त्या पद्धतीचं ठोस पावलंही उचलत असतो. मात्र जे गावागाव असतील किंवा प्रत्येक गावामध्ये फक्त ज्या गोष्टी आपण ह्या तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करत असतो, ज्या ग्राउंडिंग रिपोर्टचा प्रयत्न करत असतो, त्याच्यामधून आपण ह्या सगळ्या घडामोडी आम्ही तुम्हाला दाखवण्याचा विषय करतो. काय मामा, नाव काय?
गोड भरले.
गाव?
रामवाडी.
काय आता सध्या लोकसभेचं इलेक्शन आहे, काय म्हणते?
ते काही तेवढा आयडिया नाही, कर्मचारी असल्यामुळे सो सो काय
कर्मचारी खूप सावधतेनं ह्या सगळ्या गोष्टीची उत्तरं देत असतो आणि आपण ते उत्तरं आपल्या कॅमेऱ्यामध्ये टिपत असतो. एवढंच असतं की ह्या घडामोडीमधून किंवा ह्या सगळ्या घटनेतून आम्ही तुम्हाला एकच दाखवण्याचा प्रयत्न करत असतो की लोकशाहीचा मोठा उत्सव आहे. लोकशाहीमध्ये मतदान करणं अत्यंत गरजेचं असतं. आपल्या एका मतामुळे खूप मोठा फरक पडत असतो आणि आपल्या मताची किंमत देखील आपण तेवढी केली पाहिजे. याच घडामोडीवर आम्ही प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक शहरामध्ये जाऊन आम्ही आमच्या या निवडणुकांच्या धर्तीवरती किंवा या आता लोकसभेच्या निवडणुकाच्या धर्तीवरती लोकांचा नेमका कल कुणाकडे आहे किंवा लोक आता नेमकं त्यांच्या मनात काय किंवा सत्ता कुणाचा सत्ता येईल हे सगळं आपण यामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. माझे सहकारी शिंदेसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, जनमनतक, रेणापूर.